श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी पल्लवी गोडसे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमात आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर मनीषा वाघमारे आणि डॉक्टर मीरा वेलणकर. श्रोते हो, कारणही तसं खासच आहे. या दोघींनी टँडम सायकलवरून त्रेचाळीस दिवसात अडतीसशे किलोमीटरचा सात राज्यातून प्रवास केलाय. त्यांच्या या विक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये होणार आहे. या दोघींची मी थोडक्यात ओळख करून देते. ह्या आहेत मनीषा वाघमारे.
नमस्कार.
त्या I specialist आहेत, त्याचबरोबर योग शिक्षिका आहेत आणि त्याचबरोबर ट्रेकिंग, कुकिंग, स्विमिंग, रनिंग याची त्यांना आवड आहे. त्यानंतर आपल्या दुसऱ्या पाहुण्या आहेत डॉक्टर मीरा वेलणकर.
नमस्कार.
त्या प्रोफेशननी जरी डॉक्टर असल्या तरी त्यांना सायकलिंगची प्रचंड आवड आहे. गेली पंधरा वर्ष त्या सायकलिंग करतायत आणि वर्षाला आठ हजार किलोमीटर रनिंगपर्यंत त्या सायकलिंग करतायत. मनीषाजी आणि मीराजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं दोघींचं मनापासून स्वागत.
Thank you.
धन्यवाद.
सगळ्यात आधी तुम्हा दोघींचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
आत्ताच मी असं म्हटलं की टँडम सायकलवरून तुम्ही सात राज्य फिरून आलात, तर पहिलं मला असं सांगा की टँडम सायकल म्हणजे काय?
सर्वप्रथम सगळ्यांना thank you आणि खूप छान वाटतंय तुमच्या सगळ्यांशी असं जोडता येतंय आकाशवाणीच्या माध्यमातून. टँडम सायकलिंग ही एक मोठी सायकल असते ज्याच्यामध्ये त्या सायकलची फ्रेम किंवा लांबी ही साडेआठ फुटाची असते आणि दोन सायकलिस्ट किंवा दोन रायडर्स ही सायकल चालवतात. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये एक जास्त ॲड करते, ही सायकल पहिल्यांदा अंध व्यक्तींसाठी म्हणून ह्याचा शोध लावण्यात आला होता.
अच्छा. मनीषाजी, आत्ताच तुमच्या या प्रवासाबद्दल मी बोलले की तुम्ही या टँडम सायकलवरून सात राज्य फिरलात, तर ती कोणती सात राज्य होती आणि काय प्रवास होता तो?
आमचा हा पूर्ण प्रवास होता तो पूर्व ते पश्चिम भारतामध्ये असं आपल्याला जायचं होतं, म्हणजे China border to Pakistan border. त्यामुळे आम्ही सुरुवात जी आहे ती किबितो म्हणून एक गाव आहे अरुणाचल प्रदेशमध्ये, तिथून केली.
हम्म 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 हम्म
अरुणाचल प्रदेश क्रॉस करून आम्ही अरुणाचल प्रदेश, आसाम, वेस्ट बेंगॉल, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मग गुजरातला कोटेश्वर टेम्पल पाकिस्तान बॉर्डर इथे आम्ही हा आमचा प्रवास एंड केला.
हम्म अच्छा, एवढी सात राज्य तुम्ही फिरलात. हा प्रवास मगाशीच मी म्हटलं की अडतीसशे किलोमीटर म्हणजे हा खूप प्रवास आहे.
हं. हो, हो, हो.
तयारी कशी केली त्या प्रवासाची? मीराजी तुम्ही सांगा.
ह्याची तयारी म्हणजे ह्याचं आपल्याला पाच किंवा सहा भागात एक तर हे विभागलं पाहिजे.
की आपला ह्याचा मार्ग कुठला राहील, आपल्याबरोबर पार्टनर कोण असेल, आपली सायकल कुठली आहे, आपण ह्या ह्याच्यामध्ये आपला आहार कसा असेल, असं एक पाच किंवा सहा भागात हे आपण विभागलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपले जे टीम मेंबर किंवा पार्टनर असतील त्यांचं आणि आपलं आपापसात किती चांगलं जमतंय.
हं. हं. हं.
तर ह्याच्यासाठी एक विशेष तयारी करण्यात आली की ही माझी कोकणातली तिसरी ट्रिप आहे आणि मी आणि मनीषा यांनी आम्ही दोघांनीही सायकल, दोन्ही आता पोझिशन असतात टँडमला, पुढचा आणि मागचा, कॅप्टन आणि स्टोकर.
हं. हं, हं. बरोबर.
तर ह्याच्यामधली सगळ्यात मोठी जी तयारी आहे की दोन जे आपले या पा सायकलचे भाग आहेत रायडर्स, त्यांनी आपापसात बोलणं, एकमेकांना समजून घेणं, तर ही तयारी आम्ही चार महिने केली.
हं. हं.
आणि बाकीचं जसं आपण मुलाखत घेऊ तसे बाकीचे छोटे छोटे विषय मी सांगेन तुम्हाला.
येस, नक्कीच नक्कीच. मनीषाजी, तुम्ही असं सांगा की आत्ता तुम्ही म्हणालात तसं एवढी सात राज्य तुम्ही फिरलात, प्रत्येक राज्य, तिथली भाषा, तिथलं हवामान, हे सगळं मॅनेज करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये.
हं. हो. भाषा वेगळी. हं. हं. हो.
तर कसं मॅनेज केलं हे?
ॲक्च्युली आम्ही जो सीझन निवडला होता तो ॲक्च्युली ऑड सीझनच आहे मे महिन्यामध्ये. काही कारणास्तव आम्हाला मे महिना हा चूज करावा लागला, कारण माझी प्रॅक्टिस जास्त आहे आणि इतर दिवस किंवा इतर महिने वर्षातले मी काही देऊ शकले नसते.
हं. बरोबर.
आणि जनरली सगळे सायकलिस्ट जे राईड करतात ते नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी, फेब्रुवारी या सीझनला करतात, म्हणजे हवामान चांगलं असतं.
हवामान चांगलं असतं.
पण आम्हाला पूर्ण अंदाज होता की आपल्याला पाऊस पण लागणार आहे आणि ऊन पण लागणार आहे. तर आम्ही जेव्हा राईड सुरू केली पंधरा मेला, तेव्हा अरुणाचल आसाममध्ये धोधो पाऊस होता.
हं.
त्याच्यासाठी लागणारी सगळी तयारी म्हणजे रेनकोट वगैरे आम्ही घेतले होते बरोबर.
बरोबर.
त्यानंतर जसं जसं आम्ही अरुणाचल प्रदेश, आसाम, वेस्ट बेंगॉल असं क्रॉस करत गेलो तेव्हा तसं तसं ऊन वाढायला लागलं.
हं. हं.
उत्तर प्रदेशमध्ये खूप जास्त टेम्परेचर्स होते, शेहेचाळीस सत्तेचाळीस एवढे टेम्परेचर्स होते, त्यामुळे ते उन्हाचा पण आम्हाला सामना करायला लागला.
बापरे!
नंतर आम्ही जेव्हा राजस्थानमध्ये आलो तेव्हा तिथे प्रचंड हेडविंड होतं, म्हणजे समोरून येणारं वारं इतकं होतं की सायकल आम्हाला खूप डिफिकल्ट जायची चालवायला.
हं.
त्यामुळे ऊन, वारा, पाऊस ह्या तिन्ही ऋतूंचा आम्हाला पूर्ण सामना करायला लागला पूर्ण वेळ.
<laughs> बरोबर आहे.
हम्म.
हे सगळं करत असताना सायकल चालवण्यासाठीची जी आपल्याला ऊर्जा हवी, तर त्यासाठी खाणं पिणं, आपण जेव्हा दुसऱ्या भागात जातो, दुसऱ्या राज्यात जातो, तेव्हा ते ॲडजस्ट करणंही तितकं सहज शक्य नसतं. ते कसं काय ॲडजस्ट केलं?
आता ह्याच्यासाठी एक असतं ते ट्रेनिंग, म्हणजे रोजचा सराव. तर तसं आम्ही दोघीही खूप छान ट्रेनिंगमध्ये होतो आणि मनीषा ज्या माझ्या पार्टनर आहेत त्यांनी पण आता खूप छान हजार एक हजार दोनशेच्या राईड संपवल्या होत्या आणि मीसुद्धा एक दोन हजार चारशे किलोमीटरची राईड करून आले होते सेल्फ सपोर्टेडमध्ये मध्ये.
हं, हं. हं. हं.
तर हे महत्त्वाचं म्हणजे सेल्फ सपोर्टेड ज्याला आपण म्हणतो तेव्हा आपल्या मागे कुठलीही गाडी किंवा कुठलेही आपल्याला कुणाची बाहेरनं मदत नसते.
हं. अच्छा.
तर ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सराव असा असतो की तुम्हाला तुमचे कपडे, तुमच्या फोनला लागणाऱ्या सगळ्या केबल्स, तुमचं न्यूट्रिशन म्हणजे थोडं आमचं स्पोर्ट्सचं काही जेल्स किंवा निदान मिनिमम कपडे, मिनिमम काही क्रीम्स, हे सगळं तुम्हाला सायकलचं वजन सोडून तुम्हाला एक पाच किलोपर्यंत हे कॅरी करायला लागतं.
हं. बरोबर. बरोबर.
तर त्याच्या राईड्स म्हणजे त्याचं सिम्युलेशन जे आम्ही म्हणतो जसं मी म्हटलं तसं परत ते तीन सेक्शनमध्ये डिवाइड होईल.
हं,
एक मेंटल सराव की आपल्याला हे असं करायचंय आणि मग त्याचे टेक्निकॅलिटीज की आपण बॅग्स कुठल्या घ्यायच्या, आपण खाणं कुठलं घ्यायचंय.
हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रकार असतो ते pack smart and pack light.
अच्छा.
तर हे दोन ह्याच्यात डिवाइड होतं की आपल्याला हायवेवर काय मिळू शकतं आणि काय आपल्याला आपलंच घेऊन जायचंय.
हं. अच्छा.
तर ह्याच्यामध्ये क्रीम्स किंवा काही खाणं, ह्याच्यामध्ये अजून एक भाग येतो की जिथे आमचं ते स्पोर्ट्सचं खाणं आहे ते काही सत्तेचाळीस दिवस चालणार नाही आहे, त्रेचाळीस दिवस.
हं.
तर मग मिठाई कुणाला आवडते, काही ड्रिंक्स घेतले तर हे सबस्टिट्यूट होऊ शकतं.
हं.
कपडे तुम्ही घेऊ शकता विकत आणि ते डिस्पोज करू शकता, फेकू शकता, ऑनबोर्ड होऊ शकतात.
हं.
पण तुमचे जे काही रेकॉर्ड्स असतात किंवा वायर्स किंवा फोन किंवा सायकल रिलेटेड सामान, तर ही अशी सगळी तयारी करावी लागते.
हं, हं. म्हणजे वाटतं इतकं सोपं नाहीये, खूप तयारी आहे यासाठी आणि खूप मेहनत आहे.
सोपं नाही.
म्हणजे हा पल्ला जरी आपल्याला त्रेचाळीस दिवसांचा दिसला तरी त्याच्या पाठीमागे तुमची जी मेहनत आहे ती खूप आहे, कारण हे सगळं तयार करणं, बरोबर ना?
हो.
भाषेशी कसं जुळवून घेतलं?
आम्ही पूर्व ते पश्चिम असंच चाललो होतो. त्यामुळे अरुणाचल, आसाम मोस्टली आपला हिंदी असल्यामुळे सगळीकडे आमचा हिंदी यूज होत होतं.
अच्छा. हं.
जिथे जिथे लोकल लँग्वेज आहे तिथे तिथे नॅचरली कोणीतरी एक दुभाषी मिळायचा की ज्याला थोडंफार हिंदी येतंय, त्यामुळे ते मॅनेज होऊन जायचं.
<laughs> बरोबर. हां.
त्यामुळे या स्टेट्समधनं ट्रॅव्हल करताना तसं काही भाषेची अडचण नाही आली नाही आली.
भाषेची अडचण नाही आली. बरोबर आहे. आणि मग तिथलं लोकल फूड वगैरे तुम्ही काही म्हणजे घेतलत की सगळं तुमच्याकडचंच तुम्ही घेत होतात?
हो. नाही, प्रत्येक ठिकाणी ते लोकल फूड आम्ही एन्जॉय करत आलो. सपोज अरुणाचलमध्ये आहे तर तिथे तिथे मोमोज मिळतात खूप चांगले, तुक्का म्हणून एक आहे, बांबू करी आहे.
हं, हं.
त्या त्या राज्यातलं ते ते लोकल फूड, अगदी दालबाटी असेल राजस्थानची, गुजरातची फाफडा असेल, जिलेबी असेल, असं प्रत्येक स्टेटचं लोकल फूड आम्ही एन्जॉय करत आलो.
हां. हं.
त्यामुळे ते पण आम्ही खूप एन्जॉय केलं.
नक्कीच. म्हणजे हा सगळा प्रवास करताना तुम्हाला ही राज्य फिरताना या सगळ्या गोष्टीचाही आनंद घेता आला.
हं. नक्कीच.
मला असं सांगा की हे सगळं करताना आता सगळी तयारी तुम्ही केलीत आणि निघालात, अडचणी किती आल्या?
अडचणी एक तर मानसिक तयारी खूप होती आणि जेव्हा आपण एखादा देश आपण पूर्ण जेव्हा आपल्याला एक आडवी रेषा ह्या टोकापासनं पूर्व पश्चिम निर्माण करायची आहे तेव्हा हे एक मोठा प्रोजेक्ट किंवा एक मोठं आपण हां आव्हान आपण घेतलेलं आहे हे आम्हाला माहीत होतं.
आव्हान होतं.
पण तरी ऑन ग्राउंड किंवा खरं जे असतं ते डे इन डे आउट आपल्याला कळत जातं. तो निघाल्यावर पहिल्यांदा हे कळलं की हवामान म्हणजे रोज आपल्याला थोडंसं जास्त उन्हात करायला लागणार आहे.
हं. हं.
जास्त उन्हात म्हणजे माहीत होतं आम्हाला, पण अडतीस किंवा एकोणचाळीस वाटत होतं, ते चव्वेचाळीस किंवा पंचेचाळीस असेल हे नव्हतं माहिती.
हं. हं.
अजून एखादं म्हणजे दोन तीनच थोडक्यात सांगते. आम्ही एक सायकल बनवून घेतली होती. तर या टँडम सायकलिंगमध्ये किंवा सायकलिंगमध्येच एक विषय असतो की जसं पॅन्ट आपल्या साईजची असते किंवा बूट आपल्या साईजचे असतात, तसं फ्रेम साईज म्हणून एक असतं.
हं.
तर ही सायकल जर आपल्या मापाची असेल तर आपण ती जास्त छान चालवू शकतो. तर आम्ही अशी सायकल बनवून घेतली होती.
अच्छा. बरं, बरं.
माझी उंची आहे चार अकरा आणि मनीषाची उंची आहे पाच फूट चार इंच.
हो. <laughs>
तर त्याच्यामुळे आम्ही ती आम्हाला चालेल अशी बनवून घेतली होती. तर ती सायकल सारखी खराब व्हायची, कारण त्या सायकलला आम्ही थोडं फास्ट जाण्यासाठी कमी त्याचं विड्थ असलेली टायर्स बसवली होती रोड बाईकची, तर ती काही फार चालेनात.
बर.
त्याच्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची अडचण अशी आली की जरी आम्ही अगदी छान आणि अगदी सेफ जरी सायकल चालवत असलो तरी आग्र्याला आमच्याबरोबर एक असं झालं की एक जो व्यक्ती ते आम्हाला येऊन धडकले आणि आम्ही दोघेही खूप जोरात पडलो आणि त्याच्यामध्ये मनीषालाही थोडं पायाला लागलं आणि माझा ज्याला आपण कोपर म्हणतो ते फ्रॅक्चर झालं.
हं. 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 ओ,
तर अशा छोट्या मोठ्या अडचणी होत्या, पण सगळ्या हां सगळ्या मोठ्या अडचणींना छोटं केलं आम्ही.
त्या सगळ्यांवर मात करत तुम्ही <laughs> आणि हा पल्ला जो तुमचा एक व्हिजन होतं की एवढं करायचंय ते तुम्ही पार केलं. हे जसे अडचणी आल्या तसे चांगले अनुभव सुद्धा तुम्हाला आले असतील, त्याबद्दल सांगा.
बऱ्याच ठिकाणी खूप छान छान अनुभव आले. म्हणजे जिथे जिथे प्रॉब्लेम्स व्हायचे किंवा सायकलचं चाक पंक्चर व्हायचं तर जवळपासची लोकं गोळा व्हायची, ते आम्हाला थोडीफार मदत करायचे, ते खूप मजा वाटायची.
<laughs> हां.
एका ठिकाणी आसाममध्ये पंक्चर झालं होतं, लिटरली खूप गरमा होता तिथे आणि एक आम्ही ते काढत होतो, आमचं आमचं पंक्चर काढतो आम्ही सेल्फ सपोर्टेड राईड असल्यामुळे, आणि ती तिथली बाई लिटरली एक हातातला पंखा घेऊन आम्हाला वारं घालत होती.
हं, हं. हं.
म्हणजे ते खूपच अगदीच इमोशनल मुमेंट होता तो, की तिला असं वाटतं अरे दोन बायका काहीतरी करतायत आणि मी वारा घातला पाहिजे, हे तिला ते जाणवत होतं, कारण खूप घाम येत होता.
आई गं. <laughs>
लहान लहान मुलं हे नवीन काहीतरी सायकल आहे, वेगळी सायकल आहे म्हणून मागणं धावत जायची. मग आम्ही त्यांना सांगायचो की बाबा तुम्ही धावू नका, पण ते बघायचे, फोटो काढून घ्यायचे. लोक लोकांनी खूप छान सपोर्ट केला किंवा मदत केली.
अच्छा. हं.
विशेष अशा अडचणी खूप यायच्या, पण प्रत्येक वेळेला मदतसुद्धा तेवढी मिळत गेली. म्हणजे गुजरात आणि राजस्थानमध्ये तर असं होतं की आम्ही रण ऑफ कच्छमधनं गेलो होतो, तिथे खूप खायला प्यायला फार काय मिळत नव्हतं किंवा पाणी पण मिळायचं नाही, लोकं पाणी द्यायचे.
हं. हं.
चहा एकाने घरातनं बनवून आणून दिला, म्हणजे हे खूपच विशेष होतं.
अरे वाह!
आणि एक इन्स्पायरिंग वाक्य नेहमी बोलायचे, मॅडम इधर से किधर से भी जाओ, जो कोई भी आपको मिलेगा आपको हेल्प कर देगा, कुछ भी प्रॉब्लम नहीं, आप सेफली जाओ, कुछ प्रॉब्लम आया तो हमारा नंबर ले लो, हमें फोन कर दो, हम आ जाएंगे आपकी मदद के लिए.
हां. हां, हां. हं.
म्हणजे हे जे इन्स्पायरिंग वाक्य होतं त्याच्यामुळेच आम्ही पुढे पुढे आमची जर्नी पुढे करू शकलो. आणि हे प्रत्येक ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळायचं, नाही नाही आप बहुत अच्छा कर रहे हो.
अगदीच. हां.
बरेच जण इंटरव्ह्यू घ्यायचे, त्यांना खूप कौतुक वाटायचं की दोन लेडीज इंडियातल्या काहीतरी करतायत, म्हणजे खूपच त्यांना भारी वाटायचं हे सगळं.
अगदी, अगदी.
हो.
मला सांगा की हा सगळा प्रवास करताना काही असे अविस्मरणीय क्षण पण तुमच्या आयुष्यात आले असतील त्यावेळेला की हे नाहीच विसरू शकत, तर त्याबद्दल सांगा.
खूप सगळा प्रवासच इतका सुंदर होता की म्हणजे खूपच सुंदर. ही टँडमवर दोन बायकांनी असं जाणं आणि जे टीमवर्क होतं आमचं, त्याने प्रत्येक क्षण सगळं छान होतं.
हं, हं. अविस्मरणीयच झाला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्मीचा फ्लॅग ऑफ आम्हाला मिळाला. ती सुरुवातच आमची इतकी सुंदर झाली ना.
हां, हां.
किबितो म्हणून जे गाव आहे ते आर्मीच्या अंडर येतं, तिथं I T B P पण आहे, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस.
हां.
आणि आम्ही एवढे लक्की होतो की आम्हाला आर्मी आणि I T B पीकडून खास फ्लॅग ऑफ मिळाला.
अरे वाह!
आणि खाली वलॉंग म्हणून एक प्लेस आहे, तिथले जे सर होते त्यांनी आम्हाला त्यांची जी आर्मीची एक कॅप होती ती कॅप गिफ्ट दिली.
हं, हं.
तो सगळ्यात मेमोरेबल क्षण होता आमच्यासाठी.
वाह! आहा! मस्तच.
म्हणजे कॅप मिळणं आणि ते पण आर्मी पर्सनकडून खूपच छान वाटलं आम्हाला. त्यामुळे सुरुवातच इतकी सुंदर झाली होती, त्यामुळे पूर्ण प्रवास पण खूप छान झाला आमचा.
पूर्ण प्रवास तुमचा अ, खासच झाला असं म्हणायला हरकत नाही.
खासच झाला. हो, हो.
मीराजी, तुम्हाला असा प्रश्न विचारते मी की तुमची ओळख करून देताना मी मगाशी म्हटलं की पंधरा वर्ष तुम्ही सायकलिंग करताय आणि दर वर्षाला आठ हजार किलोमीटर रनिंग साधारणपणे तुमचं होतंय. अ, ही सायकलिंगची आवड कधीपासून तुमची आहे?
सो ही एक फार गमतीदार गोष्ट आहे. मी पी एच डी केलं लाईफ सायन्सेसमध्ये आणि अगदी एखाद्या आपले जे सगळे प्रेक्षक ऐकतायत, अगदी एखाद्या नॉर्मल स्त्रीप्रमाणे सव्वीसाव्या वर्षी लग्न, तिसाव्या वर्षी पहिलं मूल, बत्तीसाव्या वर्षी दुसरं, मग यू एसला पोस्टडॉकला गेले आणि त्याच्यानंतर जेव्हा दोन हजार अकराला रिसेशन चालू झालं आणि मी जेव्हा परत आले बँगलोरमध्ये तेव्हा खरं तर मला जसा हवा होता तसा जॉब, तशी नोकरी मिळाली नाही आणि मी थोडीशी चिडले होते की का आपल्याला असं होतंय म्हणून.
हं.
जो माझा रिकामा वेळ होता त्याच्यामध्ये मी सायकलिंग असं मजेमजेसाठी चालू केलं. पण हे लक्षात घ्या की शेवटी ही एक वैज्ञानिक मीरा आहे, त्याच्यामुळे दरवर्षी अशा नवीन कल्पना यायच्या, नवीन नवीन आपण काहीतरी करावं, मग परत वाचायचं, परत शोधायचं, मग परत कोणी केलं नाहीये ते करायचं.
हं. हं.
आणि जसं आपण म्हणतो ना की पायलप, तसं एकावर एक एकावर एक अशी इव्हेंट होत. म्हणजे मी स्वतःला ॲक्सिडेंटल सायकलिस्ट म्हणते. तर माझं असं काही नव्हतं की मी असे रेकॉर्ड्स करेन किंवा इतकी वर्ष ह्या क्षेत्रात राहीन. पण मग काय होतं, थोड्या दिवसांनी तुमच्या शरीराला त्या व्यायामाची सवय लागून जाते आणि तुमच्यासाठी खूप एक गरज बनते की नाही आपण ही एक जीवनशैली आपण ही मेंटेन करावी किंवा आपण असं चालवत राहावं.
हं. हं.
आणि त्यात मी खूप वाचायचे किंवा वेगवेगळे विक्रम करण्याची मला आवड होती. म्हणून मग अशीच मला दोन हजार पंधरा साली टँडम सायकल मिळाली. आणि आता मी मनीषाला जे भेटले ते कोकणात, पण तिथे एका मला कार्यक्रमात मॅडम भेटल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर ह्या विक्रमासाठी आपल्याला असा कोणीतरी जोडीदार हवा जो इंडिपेंडंट थिंकर असेल आणि इंडिपेंडंट थिंकरपेक्षा जो ऑब्सेस्ड, पझेस्ड किंवा जो वाहिलेला असेल या कार्यासाठी, हे मला हवं होतं.
हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे असं आपण जे हायवेवर त्रेचाळीस पन्नास दिवस जर का राहिलो तर आपल्या घरी काही दिवाळी दसरा नसतो, आपले दोन दोन लाख रुपये खर्च होत असतात.
हं.
तर हे सगळं तर आहेच, पण ह्याच्याऐवजी आपल्याला अजून एक तिसरंही ॲट्रिब्यूट आहे की एक फायनान्शियल ह्याला कपॅसिटी लागते.
बरोबर.
आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं नाही आहे की जरी आपल्याकडे आज पैसा असेल तरी अशा राईडवर दोन लाख रुपये कोण ओतू शकेल.
हं.
तर ते मला एक परफेक्ट कॉम्बिनेशन मनीषामध्ये दिसलं आणि मग काय, आम्हाला सगळं दिसल्यावर <laughs> आम्ही मग केलं ते.
<chuckles> आकाश ठेंगणं झालं. <chuckles> खूप छान पण.
मुलगी पसंत पडली.
<chuckles> आत्ता तुम्ही म्हणालात की हे सगळं जेव्हा करण्यासाठी तुम्ही बाहेर पडता किंवा तुम्ही आधी तयारी केलीत, म्हणजे हा प्रवास तेवढ्याच त्रेचाळीस दिवसांचा नाहीये, तर या सगळ्यासाठी एक सपोर्ट सिस्टीम लागते, त्याबद्दल सांगा मनीषाजी, तुम्ही सांगा.
नाहीये. ॲक्च्युली ही राईड टोटली अनसपोर्टेड होती. त्यामुळे आमच्याकडे मागे कुठलंही व्हेकल नव्हतं, कुठलाही क्रू नव्हता, कुठलाही स्टाफ नव्हता.
हं.
त्यामुळे टोटली अनसपोर्टेड असल्यामुळे सगळं जे काही प्रॉब्लेम्स येतील ते तुमचे तुम्ही हँडल करायचे होते. सगळं सामान जे असेल ते आम्ही आमच्या सायकलवरती लादलं होतं. अगदी पंक्चर किट, टायर, ट्यूब्स, तुमचे कपडे आणि तुमचं जेल आणि जे काय लागतं ते सगळं सायकलवरती होतं.
बरोबर.
दोघींनीच राईड करायची, दोघींनीही सगळे प्रॉब्लेम हँडल करायचे आणि दोघींनीच सगळं मॅनेज करायचं. पण सगळ्यात मोठं बॅकबोन म्हणजे टेक्निकल सपोर्ट जो लागतो, त्यामध्ये काही आमच्या ओळखीचे लोक होते.
हं.
म्हणजे अगदी दिनेश असेल ज्यांनी ही सायकल बिल्ड केली होती, त्यांचे जे टेक्निकल सपोर्ट होते ते, हे सगळेजण टेक्निकल सपोर्ट आम्ही ऑन फोन मॅनेज करायचो काही प्रॉब्लेम असेल तर.
हं. बरोबर.
आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो फॅमिली सपोर्ट, आणि तो ऑब्व्हियसली होता, आम्हाला फॅमिली सपोर्ट होता की करा तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
अगदी.
त्याच्याशिवाय हे होणं काही पॉसिबल नाही. अगदी मुलाचा म्हणा, मिस्टरांचा म्हणा, हा सपोर्ट दोघींनाही खूप छान होता. दोघांचाही, म्हणजे हिच्या मिस्टरांचा आणि माझ्या मिस्टरांचा फुल सपोर्ट होता, मुलांचा सपोर्ट होता, त्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं.
हं, हं.
कारण आम्ही राईडवरती, आम्ही हायवेवरती आहोत तेव्हा घर मॅनेज करणं आणि घरातलं सगळं मॅनेज करणं, मुलांचं मॅनेज करणं, हे सगळं तेच करायचे.
शक्य झालं. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हो.
जसं मनीषाने आत्ता सांगितलं तसं हा सपोर्ट म्हणजे अगदी छोटा छोटा, तर ती तर खूप लोकांशी कनेक्टेड होती, पण खरा सपोर्ट आम्हाला म्हणजे माझ्या दृष्टीने मला असं आहे की आपल्याला रस्त्यावर ट्रक ड्रायव्हर, शाळेतली छोटी छोटी मुलं, तर सगळं इतकं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं होतं, मस्त वाटलं.
<laughs> आणि तुम्ही म्हणालात तसं की हे सगळं करताना आपल्या घरातल्या लोकांचा जो सपोर्ट असतो तो आपल्यासाठी बॅकबोन असतो, त्याशिवाय आपण काम करूच शकत नाही.
हम्म. हो,
म्हणजे जेव्हा हा विक्रम सगळा केलेला असतो तर त्यामागे तुमची मेहनत नक्कीच आहे, पण त्यांच्या सपोर्ट सिस्टीमशिवाय हे होऊ शकत नाही.
काम नाही करू शकत. हो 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 नक्कीच.
मला असं सांगा की हा जो तुम्ही टँडम सायकलवरून प्रवास करण्याचा जो विक्रम झालेला आहे तुमचा, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही जे उतरलो होतो हायवेवर हे विक्रम करण्याच्या दृष्टीनेच उतरलो होतो.
हं.
म्हणजे सायकलिंग बऱ्याच प्रकारे केलं जातं. आता आपल्या महाराष्ट्रात बरीच लोकं पिलग्रिमेज ज्याला आम्ही म्हणतो पंढरपूर वारी, किंवा बरीच लोकं क्लब राईड्स, सकाळी ब्रेकफास्ट राईड्स, किंवा एक दहा बारा प्रकार आहेत. तर आमचं हे क्लिअर कट अगदी बुल्स आहे पहिल्या दिवसापासून होतं. म्हणजे आता ताई मी तुम्हाला सांगते, जर का आम्हाला कधी असं मध्ये वाटलं असतं की हा रेकॉर्ड आपल्याच्याने होणार नाही, तर आम्ही एकही किलोमीटर पुढे चालवलं नसतो आणि आहेत ते पैसे आणि हवा तो वेळ असं वाचवून आम्ही सरळ घरी परत आलो असतो.
हं. हं.
तर पहिल्या दिवसापासनं अगदी पोपटाचा डोळा आणि छान वाटतंय, खूपच सुंदर वाटतंय.
नाही,
<laughs>
पण
विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगेल की इतक्या दिवसात, त्रेचाळीस दिवसात खूप अडचणी यायच्या, खूप खूप प्रॉब्लेम्स यायचे, मेकॅनिकल फेल्युअर, एक ॲक्सिडेंट झाला आणि बऱ्याच गोष्टी काय काय व्हायच्या. दोघींच्याही तोंडातून एकदाही आलं नाही की आपण हे सोडूया का.
हां.
नाही. आग्राचा एक रेकॉर्ड होता आमचा, किबितो टू ताजमहाल आउटर हा एक रेकॉर्ड होता. आणि आग्राला पोचायच्या एक चाळीस किलोमीटर अलीकडे ॲक्सिडेंट झाला, त्या टू व्हीलरवाल्याने आम्हाला ठोकलं, बरंच लागलं, गेले दोन तास गेले.
हं.
पण आम्ही दोघी नाही, आजच रात्री हा रेकॉर्ड कंप्लीट करायचा. आणि आम्ही त्याच रात्री, म्हणजे एवढं लागलं होतं तरी सुद्धा पुढे आम्ही सायकल चालवली तीस चाळीस किलोमीटर आणि साडे अकराला रात्री पोहोचलो ताजमहाला आणि आम्ही त्या रात्रीच तो रेकॉर्ड कंप्लीट केला.
बापरे! क्या बात है! म्हणजे तुमची जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कुठलाही प्रवास करू शकता. हे स्वतःहून ठरवलं पाहिजे आणि हरायचं नाही आणि थकायचं नाही, दमायचं नाही, हे मला वाटतं त्याच्यामधून सगळ्यांनी शिकण्यासारखं आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करेन की आम्हाला लोक खूप गमतीने म्हणतात की अहो गिनीज रेकॉर्ड कसला, दोन बायकांनी एकत्र पन्नास दिवस राहणं हा सगळ्यात मोठा रेकॉर्ड आहे.
<laughs>
तर मनीषाजींचाही एक वेगळा अनुभव आहे त्यांच्या क्षेत्रात. मी तर म्हणजे काय सायकलिंग क्षेत्रात अशी बुडालेली आहे, पण त्रेचाळीस किंवा पन्नास दिवसात प्रवास आधीचा आणि नंतरचा लक्षात घेऊन एकदा सुद्धा असं नाही की ती मला किंवा मी तिला काही बोललीये किंवा आपण जे म्हणतो ना निगेटिव्ह टोन किंवा सगळे त्रास होते, म्हणजे खाणं मिळायचं नाही, वेदर, माशा.
बरोबर आहे. हम्म.
आता आपल्या भारतीय रोडवर आपण कुठेही बसलो जरी निवाऱ्याला तरी हल्ली त्या सीझनमध्ये माहीत नाही मला काय होतं, पण माशा इतक्या असायच्या.
हो.
तुम्ही जर का रात्री एका ठराविक वेळेला हॉटेलमध्ये गेलात तर सकाळी तुम्ही चालवू शकणार आहात. कधी कधी काही दिवस आम्ही सायकलच्या काही प्रॉब्लेममुळे चालवू शकायचो नाही, त्यांचं हॉस्पिटल, माझ्या घरी काही.
हम्म.
पण एकदाही असं नाही की त्यांच्याकडनं मला असं काही ऐकावं लागलंय जे आवडणार नाही किंवा माझ्याकडनं त्यांना असं ऐकावं लागलंय. तर मला वाटतं की हा सगळ्यात छान रेकॉर्ड आहे.
<laughs> नाही, पण या सगळ्यामुळेच ह्या रेकॉर्ड घडलेला आहे.
हो.
नक्कीच.
मनीषाजी, तुमचं प्रोफेशन, तुम्ही I specialist आहात, तर हे प्रोफेशन आणि ही आवड ही सांगड कशी घातलीत?
हम्म. ॲक्च्युली मी सायकलिंग सुरू केलं ते माझ्या मुलासाठी सायकलिंग सुरू केलं. त्याला सायकल शिकवायची होती म्हणून मी पंचवीस वर्षानंतर सायकल हातात घेतली आणि हळूहळू सायकलिंगची आवड निर्माण झाली. आणि रोजचा दिवसातला एक तास काढून आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा फक्त मी सायकलिंग करायची. सुट्टीच्या दिवशी थोडंसं लाँग डिस्टन्स सायकलिंग करायची. आणि हळूहळू ती आवड इतकी होत गेली की नंतर हळूहळू बी आर एम सुरू केल्या, एस आर झालं माझं, ट्रिपल एस आर, हजार बाराशे या राईड कंप्लीट झाल्या.
हां.
आणि सर्जरी ज्या दिवशी असायच्या, ऑपरेशन ज्या दिवशी असायचे त्या दिवशी मी थोडीशी कमी राईड करायची किंवा दुसरा वर्कआउट करायची काहीतरी.
हं.
आणि ज्या दिवशी ओपीडी असेल, थोडंसं लेट स्टार्ट केलं तरी चालतंय, त्या दिवशी मग मी थोडंसं लाँग डिस्टन्स राईड वगैरे असं मॅनेज करायचे. पण वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करायचे, माझं सगळं घरचं मॅनेज करून, हॉस्पिटल मॅनेज करून.
<chuckles>
पण माझं असं स्पष्ट म्हणणं आहे सगळ्यांना की जिथे तुम्हाला आवड असेल तिथे सवड नक्कीच निघते आणि ती तुम्ही काढायलाच पाहिजे, त्याला काही ऑप्शन नाही.
अगदी अगदी बरोबर आहे.
कारण जेव्हा तुम्ही स्वतःवरती काम करता किंवा स्वतःसाठी काहीतरी करता तेव्हा तो दिवस खरंच खूप छान जातो आणि मी स्वतःवरती खुश राहते, त्यामुळे बाकीच्या गोष्टी पण खूप छान होतात.
<laughs> हो, खरंय.
म्हणजे मा तुम्हाला स्पेसिफिकली सांगेल, माझ्या ज्या हॉबीज आहेत त्याच्यावरती काम केल्यामुळे माझं सर्जिकल स्किलसुद्धा खूप वाढलं आहे. म्हणजे ते पूर्वी जे टेन्शन यायचं सर्जरी केल्यानंतर किंवा काही एखाद्या पेशंटचा काही त्रास व्हायचा, तो त्रास व्हायचाच लिटरली बंद झाला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे सगळे तुमचे मेंटल पीस ऑफ माइंड आहे जे तुम्ही कॅरी फॉरवर्ड करायलाच पाहिजे आणि त्यासाठी वेळ काढलाच पाहिजे, प्रत्येकानेच काढला पाहिजे.
खरंय, खरंय, अगदी खरंय.
हं.
थोडक्यात आपल्याला जर आवड असेल तर आपल्याला सवड नक्कीच मिळते आणि त्यातूनच मग असे हे रेकॉर्ड होतात.
सवड नक्कीच मिळते. हो, हो. रेकॉर्ड्स होतात.
मला असं सांगा की साधारणपणे सर्वसामान्य स्त्रीचं आयुष्य काय असतं, लग्न करणं, मुलं, घर, संसार, हे सगळं करत असताना तुम्ही म्हणाला तसं की एक आपली आवड आपण जोपासतच असतो, ती त्या त्या वयात जोपासली जाते, नंतर ती मागेच पडत जाते.
हं, हं. हो.
पण तुम्ही ही आवड जोपासलीत आणि आत्ता या वयात हा विक्रम केला तर कसं वाटतंय? कारण नॉर्मली या वयात असं होतं की चला आपल्या जबाबदाऱ्या बऱ्यापैकी संपत आलेल्या आहेत, तर आता आपलं प्रोफेशन जे काय असेल ते चालू ठेवावं, संसार करत राहावा. पण तुम्ही हा वेगळा विचार केलात आणि रेकॉर्ड तुमच्या नावावर नोंद होतोय.
जनरली कसं असतं, चाळीशी झाल्यानंतर बऱ्याच बायकांचं असं म्हणणं असतं, आता काय लाईफ संपलं, आपलं मुलं आणि नवरा आणि आपलं जे काय आहे तेवढ्यातच बऱ्यापैकी लिमिटेड राहतात आणि तिथेच सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. कारण चाळीस पंचेचाळीस क्रॉस केल्यानंतर पेरीमेनोपॉझल एज सुरू होतं आणि त्यामध्ये खूप हार्मोनल चेंजेस होत असतात, बऱ्यापैकी डिप्रेशनमध्ये असतात. मी खरंच सांगते, कारण बरेचसे पेशंट बघते ना, ते डिप्रेशनमध्ये असतात.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही एक स्पोर्ट्स ॲक्वायर करता, एखादी तुमची हॉबी ॲक्वायर करतात, तेव्हा नॅचरली तुम्ही डिप्रेशनमधून आपोआपच बाहेर येतात, तुमच्या लक्षात येत नाही ते, आणि ते तुमचं हार्मोनल जे इम्बॅलन्स आहे तो न्यूट्रलाइज करण्याचं काम करतो. आणि आम्ही तेच केलं हे मी सांगते, कारण माझं वय फोर्टी सिक्स आहे, मॅडमचं वय फोर्टी नाईन आहे. पण या वयामध्ये सुद्धा जर दोन लेडीजने ठरवलं की आपल्याला हे काहीतरी वेगळं करायचं आहे, आउट ऑफ the way जाऊन, आणि तुम्ही तर तुमची हॉबी जर जपत असाल तर yes you can do it, आणि तुम्हाला ते खरंच करायला पाहिजे. त्यामुळे सगळ्या लेडीजना या माध्यमातून मी आव्हानच करेल की रादर तुम्ही ठीक आहे, मुलं सेटल झाले असतील, तुमची फॅमिली सेटल्ड असेल आता, पण त्यातून सुद्धा तुमच्या बिझी शेड्यूलमधनं सुद्धा तुम्ही स्वतःसाठी दिवसाचा एक तास द्या. मग तुमची हॉबी कुठलीही असेल, ती वॉकिंग असेल, रनिंग असेल, सायकलिंग असेल, स्विमिंग, अगदी शिवणकामासकट किंवा कुकिंग असेल, काहीही असेल, पण तुम्ही स्वतःसाठी एक तास द्या आणि फक्त बघा की काय चेंज होतं.
बरोबर. काहीही असेल.
आणि हे खरंच मिरॅकल आहे, कारण तुम्ही स्वतःसाठी जेव्हा वेळ देता किंवा स्वतःवरती जेव्हा काम करता तेव्हा ती सगळी बाकीची कामं किंवा बाकीचे जे प्रॉब्लेम्स असतात, फॅमिली प्रॉब्लेम्स, ते आपापच न्यूट्रलाइज होतात आणि तुम्हाला छान वाटायला लागतं.
हम्म हम्म. केव्हाही केव्हाही.
हो.
थोडक्यात तुमचे जे छंद आहेत ते जर तुम्ही जोपासलेत तर जगण्याची एक वेगळी ऊर्जा तुम्हाला मिळते यातून.
हं. हो, नक्कीच, नक्कीच.
खूपच छान तुमचा हा प्रवास आहे. मला असं सांगा की भविष्यात काय आणखीन योजना आहेत तुमच्या?
Future plans.
आता मी ह्या डिसेंबरमध्ये माझा पन्नासावा वाढदिवस साजरा करेन, तर आता मी थोडंसं दमाने घ्यावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, तर माझा सुद्धा प्रयत्न राहील. आणि बाईक पॅकिंग हे जे आहे आपल्याकडे भारतात बायका फार कमी करतात, तर टँडम हा एक वेगळा विषय झाला. पण मला असं वाटतं की असं नुसतं आपलं सामान आपल्या सायकलवर घेऊन आपण जगप्रवास करावा असं खूप लोकांना वाटत असेल किंवा त्यांनी कुठेतरी बघितलं असेल, तर तशी एखादी राईड एक सात कंट्रीजची अशी मी एक कन्सेप्च्युलाइज करून ठेवली आहे आणि ते कदाचित मी सोलो म्हणजे माझा नवरा मजेने म्हणतो की तुझं सोलो, तुझं जे आत्मसंशोधन, सोल सर्च आहे तो खूपच महागडा किंवा मोठा आहे की तू अशी सात हजार किलोमीटर सायकलने निघणार आणि मग तुला आयुष्याबद्दल काहीतरी कळणार, <laughs> असं थोडं ते गमतीशीर आहे. पण ऑन अ सिरियस नोट तसा करायचा माझा मानस आहे.
वा, खूपच छान.
भविष्यामध्ये काही प्रोजेक्ट्स मिळाले तर मला पण नक्की टँडमवरती किंवा सोलो सायकलवरती करायला नक्कीच आवडेल. त्याचा जो बेस आहे तो ऑलरेडी तयार आहे आणि ऑलरेडी मी फ्लोमध्ये आहे आपण म्हणू, किंवा माझी एक सवय आहे की एखादं काम हातात घेतलं की ते शंभर टक्के पूर्ण करायचं.
बरोबर आहे.
त्यामुळे खूप कमी वेळात या सगळ्या अचिव्हमेंट झाल्यात आणि पुढे एखादा प्रोजेक्ट मिळाला तर नक्कीच मी त्याच्यावरती काम करायला मला नक्कीच आवडेल.
नक्कीच करायला आवडेल. खूपच छान. या सगळ्या तुमच्या योजनांसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
असेच विक्रम तुमच्याकडून घडू देत आणि छान तुमचा हा प्रवास जो आहे हा होत राहू दे. खूप प्रेरणादायी असा आहे तुमचा हा प्रवास. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते आणि आकाशवाणीत तुम्ही आलात आणि तुमच्या या सगळ्या प्रवासाबद्दल आमच्या श्रोत्यांना खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you Pallaviji, खूप मजा आली आणि बऱ्याच दिवसांनी मी मराठीत काही वाक्य पण बोलले आणि मला खूप छान वाटतंय.
Thank you Pallavi madam, इथे आम्हाला बोलवल्याबद्दल आणि आमचे जे हा जर्नी आहे, एवढा मोठा प्रवास आहे, त्याचं जे वर्णन आहे किंवा तो श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही आकाशवाणीने जी काही मदत केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.